विश्वात गुंजतोया. क्या बात है? शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्या. विश्वात गुंजतोया, विश्वात गुंजतोया, विश्वात गुंजतोया. ए बाबा माझ्या भीमा, विश्वात गुंजतोया. विश्वात गुंजतोया, विश्वात गुंजतोया, विश्वात गुंजतोया, विश्वात गुंजतोया. जय भीमचा तो नारा. कसा नारा गुंजतो जय भीमचा? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. काय रे, एवढं पोटभर खाल्लं तुम्ही?
नाही रे.
आवाज कुठं आहे रे?
नाही रे.
नाही रे.
जेवले रे.
अरे हो रे. आपको बताओ भाऊ, थोड़ा इसको कमी कर. यहाँ पे बम बनते बम.
देखो ज्यादा बात किया ना लगा देंगे भाई.
अरे बाप रे, हो का?
सब लोग ताली बजाओ, ताली ताली होना. तो मैं आपके जिले की हूँ, चंद्रपुर की, कहीं बाहर से आई हुई गायिका नहीं हूँ. कोशिश कर रही हूँ बस आपके सामने कुछ पेश करने की. क्या कर रही हूँ? कोशिश. आपने बहुत बड़ा ओहदा और नाम मुझे दिया है, इसलिए मैं शुक्रिया अदा करती हूँ आपका. लेकिन अपने बच्चों को बड़ा करने की जिम्मेदारी आप लोगों की है. आणि म्हणून आहा, विश्वात गुंजतोया, विश्वात गुंजतोया, विश्वात गुंजतोया, जय भीम चा तो नारा. विश्वात गुंजतोया, विश्वात गुंजतोया, जय भीम चा तो नारा. प्रथम नमन हे माझे, प्रथम नमन हे माझे, प्रथम नमन हे माझे, घटनेच्या शिल्पकारा. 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 विश्वात गुंजतोया, विश्वात गुंजतोया, विश्वात गुंजतोया, जय भीम चा तो नारा. विश्वात गुंजतोया, विश्वात गुंजतोया, जय भीम चा तो नारा. प्रथम नमन हे माझे, प्रथम नमन हे माझे, प्रथम नमन हे माझे, घटनेच्या शिल्पकारा.
हो हो. या गीताची पहिली माळ सादर करते बघा. वेळ कमी असल्यामुळे डायरेक्ट गीताला सुरुवात केलेली आहे. प्रबोधन याच्यानंतर तुम्हाला ऐकवणार आहे. काय लिहितात एन सराटे माझे काका आदरणीय इथे माझ्या सोबत आज बसलेले आहेत. त्यांचं म्हणणं काय आहे या वंदन गीतातून बघा. वाट बुद्धाची ती अनुसरली, वाट बुद्धाची ती अनुसरली. कशी अनुसरली बघा की 1956 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दीक्षा दिली होती. पहिली दीक्षा दिली नागपूर येथे दीक्षाभूमीवर आणि दुसरी दीक्षा दिली 15-16 चंद्रपूरच्या दीक्षाभूमीवर. या पवित्र दीक्षाभूमीच्या या प्रांगणात आपण इथं सगळेजण उपस्थित आहोत. चंद्रपूर जिल्हा ऐतिहासिक जिल्हा आहे जिथं डॉक्टर बाबासाहेब आले आणि आपल्याला दीक्षा दिली. आणि म्हणून मग काय म्हणते बघा की झाले ना इथे, की झाले ना चालणे तर मात्र रांगत जाईल मी, की झाले ना चालणे तर मात्र रांगत जाईल मी, ठाई ठाई मनुवादाला मात्र टांगत जाईल मी, की झाले ना चालणे तर मात्र रांगत जाईल मी, ठाई ठाई मनुवादाला मात्र टांगत जाईल मी. मनोज राजा अडवू दे संकटांना रस्ता पण, मनोज राजा अरे अडवू दे संकटांना रस्ता पण, विचारधारा मात्र सांगत जाईल मी, विचारधारा मात्र सांगत जाईल मी. वाट बुद्धाची ती अनुसरली, तेव्हा आम्हा समनीय जीव जेव्हा सुसाट आला, जेव्हा सुसाट आला, विश्वविधाता होऊन, विश्वविधाता होऊन दिधला आम्हा सहारा. विश्वविधाता होऊन, विश्वविधाता होऊन दिधला आम्हा सहारा. मग प्रथम नमन हे माझे, प्रथम नमन हे माझे, प्रथम नमन हे माझे घटनेच्या शिल्पकारा. प्रथम नमन हे माझे. की बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आपल्यावर जे आहेत ना ते कधीच फिटू शकत नाही. आणि म्हणून कवी लिहितात काय की बेसूर वाजणारे सूर साज बंद केले, की बेसूर बेसूर वाजणारे सूर साज बंद केले, घातक आणि अनर्थक रिवाज बंद केले. क्रांती मशाल घेऊन आंबेडकरांनी, की क्रांती मशाल घेऊन आंबेडकरांनी मनुवादी राक्षसांचे आवाज बंद केले, मनुवादी राक्षसांचे आवाज बंद केले. आणि कसे केले बघा, नित्य न्यायासाठी ते झगडले, नित्य न्याया नित्य साठी ते झगडले. जीवन जगण्याचे दारे उघडले. जेव्हा सुसाट आला, जेव्हा सुसाट आला, जेव्हा सुसाट आला भीमवादळ वारा. कसा आला तो सुसाट आला, कसा आला? सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे, सगळ्यांनी बाबासाहेबांचं नाव घ्यायचं आहे. तो बाबासाहेब आंबेडकर कोणी एका जाती धर्माचा नसून आपल्या मानव जातीचा सगळ्यांचा आहे. तेव्हा हे उपकार कधीच तुटू शकत नाही. आणि सगळ्यांनी बाबासाहेबांचं नाव घेऊन ताकदीनिशी जयघोष द्यायचा आहे. अरे माझा बाप नसता तर संविधान नसतं रे, एवढं तरी लक्षात घ्या. आणि संविधान हे फक्त नावापुरतं ठेवू नका, डोक्यात घेणं फार गरजेचं आहे. नाहीतर तुम्ही आपण दुसऱ्यांच्या डोक्यात चाललं जाऊ, ही परिस्थिती आहे देशाची. आणि म्हणून की बहुजनांचा कैवारी, सगळ्यांचा एक हात वरती पाहिजे. ज्या हाताने तुम्ही जय भीम घालता, तुम्हाला तुमच्या मायबापाची शपथ, अरे तुमच्या मायबापाने तुम्हाला जन्माला घातलं, त्यांचे तुमच्यावर जेवढे उपकार नाही त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तुमच्यावर उपकार आहेत. माईक ट्राय करू नको, त्याच्यापेक्षा जास्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहेत. आणि जय भीम घातल्याने ते फिटणार नाही तर आपल्याला जय घोष घालावं लागेल. आणि कसा, सगळ्यांचा एक हात वरती पाहिजे की बहुजनांचे कैवारी, भीमरत्न, मजूर मंत्री, विश्वरत्न, संपादक, ज्ञानयात्री, प्राध्यापक, ज्ञानपंडित, स्त्री उद्धारक, इतिहासकार, बॅरिस्टर, कायदे पंडित, क्रांतीसूर्य, भारतरत्न, युगपुरुष, समाजशास्त्रज्ञ, विश्वभूषण, घटनाकार, बोधिसत्व, the symbol of knowledge, doctor Babasaheb आंबेडकरांचा. नित्य न्यायासाठी ते झगडले, जीवन जगण्याचे दारे उघडले.
Thank you. जय भीम. या मुलाकडून मला, या छोट्याशा प्रिन्सकडून हे धम्मदान माझ्या संचाला मिळालं. जोरदार टाळ्या वाजवा. नित्य न्यायासाठी ते झगडले. Thank you. जीवन जगण्याचे दारे उघडले. जेव्हा सुसाट आला, जेव्हा सुसाट आला, जेव्हा सुसाट आला भीम वादळ वारा. जेव्हा सुसाट आला, जेव्हा सुसाट आला भीम वादळ वारा. आणि मग प्रथम नमन हे माझे, प्रथम नमन हे माझे, प्रथम नमन हे माझे घटनेच्या शिल्पकारा. हो. की देखिए, झाला ना इथे वैऱ्याला अभिशाप तू भीमा, झाला ना इथे वैऱ्याला अभिशाप तू भीमा, करुणिया कर्मठांचे मोजमाप तू भीमा. की झाला इथे वैऱ्याला अभिशाप तू भीमा, करुणिया कर्मठांचे मोजमाप तू भीमा. अरे तुझ्या पुण्याईने जीवन जगते ही लाखो करोडो, ज्यांना आजही लाज वाटते जय भीम म्हणण्याची. की बाबा भीमा, अरे तुझ्या पुण्याईने जीवन जगते ही लाखो करोडो, ठरलास बहुजनांचा माय बाप तू भीमा, ठरलास बहुजनांचा माय बाप तू भीमा.
या गीताची शेवटची म्हण सादर करते बघा. अवघ्या जीवनाचा उद्धार केला, अवघ्या जीवनाचा, अवघ्या जीवनाचा उद्धार केला, म्हणून वंदू रमाई भीमाला. सराटी रुजवावी, सराटी रुजवावी, सराटी रुजवावी, बुद्ध विचारधारा. या गीताचे कवी माझे काका NU Sarate अकोल्यावरून लिहितात, ते तुमच्या सर्वांच्या समक्ष इथं बसलेले आहेत. बघा, जहां ना पोचे रवी वहा पोचे कवी, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. ही कवीची कल्पना आज या गीतातून तुमच्या समोर देते आहे. सराटी रुजवावी, सराटी रुजवावी, सराटी रुजवावी, बुद्ध विचारधारा. सराटी रुजवावी, सराटी रुजवावी, सराटी रुजवावी, सराटी रुजवावी, बुद्ध विचारधारा. आणि मग प्रथम नमन हे माझे, प्रथम नमन हे माझे, प्रथम नमन हे माझे घटनेच्या शिल्पकारा.